चला काय अडचण आहे, आज वाटाणा खुडून घेतो, वाटाण्याला बाजार आहे. चल शांती कुठे गेली काय? शांती, ए, शांती, काय मी आता वाटाणा कुठे चाल ना आता
कुठं चालले तुम्ही? हा जाऊ, थांबा, ते जाळ्या ठेवा दोन.
काय?
तुम्हाला एक सांगायचं होतं.
अगं वाटाण्याला भाव आहे.
अहो मी वाटाण्यातच गेले होते, इकडे या तुम्ही.
काय
ते वाटाणे शेजारचे ते मकाच्या वावरात गेले होते.
काय
काय म्हणजे आता तुम्हाला कळत नाही का? तुम्ही रोज मळ्यात जाते, तुम्हाला दिसत नाही का?
काय झालं? काय काय झालं?
काय झालं काय म्हणजे काय? हा तुमचा तो भाऊ मोठा, अहो सगळा बांध कुरचून घेतला त्याने आपला वाला.
हा
या बाई एवढाच ठेवलाय फक्त.
ए शांती बाय, तो आपल्याच आहे बाई, फोडला तर वावरात नाही येणार बरोबर. कोण रोज जर टिकत बसती
अहो रोज जाते म्हणजे त्याचं बांध कुरचितो का आपण? जातो का त्याच्या बांधावर आपण? हा मी आता गेले होते काल थोडा होता, आज अख्खा बांध कुरचून घेतला त्याने.
आईला त्याला काय आता काढला.
हा एवढेच ठेवला. समजा पाऊस जास्त झाला तर अख्खं जाईल खंगळून खाली ते.
हा बरोबर तू म्हणते, पण आता
मग मग तुम्ही म्हणता जाऊ दे काला वाद करते, याच्यामुळे ना त्यांनी गैरफायदा घेतला.
हा पण आपण म्हणते मोठा आहे बा आपल्यापेक्षा,
हा मोठा आहे मग मोठा आहे म्हणून ते सोडून देतात सगळं.
पण त्याला लाज वाटायला पाहिजे ना.
हा
हा आता जगाजड झालाय, आपण बांध फोडतो कोणाचा, सख्या सख्या भावाचा.
त्याला वाटत नाही का आपल्याच भावाचं आहे? मग
हा आईला लोक गु खायच राहिले काय काय खरं आहे?
लोक नाही, तुमचा भाऊच तुमच्यामुळे उठलाय.
कष्ट करायचं जाणत नाही राहिले कष्ट.
हा त्याला फक्त फुकाटचं लागत.
हा
मग तुम्ही आता चला मा संग तिथे जाऊन पा, तुम्हाला दाखवते. एक तर तुम्ही ना नीट लक्ष देते ना, अख्खे बांध कोरचून ठेवले, खालच्या वावराचं सगळं बांध कोर ते सगळं वाटण्या बरोबर करेल ना तुमच्या म्हाताऱ्याने.
कोण माहित? हा मग हा
हा जे त्याच्या नाव करेल ना, मग त्यांनी काल आपला बांध कोरचायचा? हा
अरे कारण पाहिलं म्हणते वाईटच सवय काय.
पहिल्यापासून वाईट सवय मग दिलंय ना नाव करून त्याच्या बी.
हा
आता
बर चाल मग चायला.
तुम्ही बोलती नाही ना, त्याचा सगळा प- परिणाम आहे.
बरं मी काय आता आता वाटाणा कुठे जातो आता आजच्या दिवस राहून देतो वाटाणा.
हा नाही तुम्ही तो पहिला तो बांध. हा हा पार त्यांनी पार नको नको करून सोडले पार.
चाल बरं तू चाल, चाल तू चाल बघ.
मग
मला आहे ना
बाई मा ना आता लय टाळक सरकले तुम्हाला सांगत.
जर असला का तिला डायरेक्ट त्याला धरूच आपण.
हा हा नाही नाही ते तुमच्या तुम्ही पहा, तुम्ही परत म्हणशाल तू सारखी बोलत राहते, मा मोठा भाऊ येतो तुमच्या डोळ्यांनी पहा तुम्ही आता.
बर बर.
तुला येतं काही काही?
नाही.
हं? ते पाय माझा लहान भाऊ नुसता कुरकुर कुरकुर करीत राहतो हे केल्यानंतर. हं?
हा तुमची वहिनी आणि भाऊ कोण तुम्हाला काय मग शिव्या देत राहतात?
हं? काय त्यांना कायमचीच आदत हे, हे बांध कोरला आणि ते बांध कोरला आणि असं झालं आणि तसं झालं आणि त्यांना काय लागत आहे तिथं नुसतं.
हा
हं?
आपल्या जेवढे तेवढे तर आपण घेणारच आहे ना.
हं. तुला दांडा धरता येतो का?
नाही अहो, मी कधी केलं नाहीये.
तू अजून दांडा धरलाच नाही?
आपण दोघं करू, आपण दोघं करू.
हं? तू दांडा धर ना असा धर ये. हं. तुला शिकवतो मी. हं?
असं ना?
तू आज दा- दांडा धरायची माहितीच नाही तुला?
नाही.
काय बोलत होतो आणि काय नाही.
माझ्या बापाची तर वावर आहे, पण आमच्या इथे माणसं आहे ना हो कामाला.
असं आहे दांड टोचू राहिला का?
ते अहो तुम्ही तुम्हीच करा, मला मला जमत नाही अहो.
अच्छा दांड्याचं तुला अजून माहीतच नाही, दांडा लय खतरनाक राहतो हा बाय, कडक आहे एकदम.
हा ना, तुम्हाला येते ना सगळं?
हम्म. मी आता कोण करू राहिलं ही शेती आपण कोण करतं?
आपण आपण मुंबई
अगं तुला काय मुंबईची तुला नाही काही माहिती, तुला नाही मुंबईची काही माहिती.
नाही ना?
हे बघ, हं.
हम्म, बरोबर आहे.
आता मुंबईला आहे का असं?
नाही ना,
हं? दांडा आहे का मुंबईला?
नाही.
हा, दांडा इथंच मिळालाय तुला.
जा ते गप्पा कमी करा ते कोरा.
अरे करू राहिलो ना.
तुमचा भाऊ लय अलीकडं अलीकडं सरकला हो.
कुठं तो म्हणतो इकडं सरकला, तू म्हणती इकडं सरकला, आता काय करायचं? त्याची बाय आ- त्याची बायको म्हणती भा- भाऊजी तुम्ही इकडं सरकले.
अहो लय अलीकडं आला तो.
आता माझी बायको म्हणती ते इकडं सरकले, मी सरकले ना
थांबा, तिच्याकडे बघते मी, ती कायमच आपल्या बोलत राहते. थांबा, तुम्ही करा.
करू राहिलो ना.
वाटतं तुमच्या डोळ्यांनी पाहा आता, चला
चालेल.
पहा तुम्ही तुम्ही मला माहिती आहे शांती ती लय बडबड बडबड करीत राहते.
हे सगळं पलीकडे घ्या, पलीकडे पलीकडे घ्या.
इकडे घेऊ का ग?
हा तिकडे घ्या. हे पार आपल्या इकडे बोकांडी घुसा लागले,
इकडं पहा इकडं.
पार घरात घुसा लागले ते आपल्या.
काय रे, काय करू राहिला?
नाही रे, हे बांध जरा नीट करून घेऊ राहिलो.
बास
हा
काय भाऊजी सगळे अलीकडे अलीकडे आले तुम्ही?
बांधणीत करू राहिला का?
हा ना,
नाही, तूच करतो काय सारखी बांधणीत?
काय करतो आता?
अरे नाही नाही, तुला अजून सवय गेलीच नाही बा.
मला येत नाही, मी सिटीतली आहे.
काय झालं काय झालं?
हा? अरे किती बांध आता, कुठं बांध फोडून राहिला गप्पा गप्पा? अरे लाज वाटत जरची.
या बा इकडं पा इथपर्यंत, या बा इथपर्यंत बांध होता, इथपर्यंत एवढा बांध होता.
मी म्हणत नाही म्हणू का? हा? हा. हा.
हा एवढा बांध कोरसलाय त्यांनी, एवढा आणि एवढा वाफा इडून पाणी भरा, इडून पाट काढला त्यांनी.
हा. हा. हा.
ही आली नाही तर सुरू झाली.
हा
अरे काय, अरे पण तुला वाटायला पाहिजे ना जीवाला.
हा हा, आली नाही तर सुरू झाली.
मग
हा
तू बायकोला दापायला काय होतं तुला?
कोणला?
नाही नाही इडून पाट काढला
तुला
ती सारखी तुम्ही दोघं मामा बोलत
त्यांनी.
बायकोला दापायला काय होतं तुला?
राहता,
बरं मग माय बायको,
आली नाही का बडबड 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 करीत राहते नुसती.
मग माय बायको का बा.
लहान मोठं काय आहे का नाही?
तुम्ही माशी बाजू डोकं लावू नका बरं का.
हं? लहान मोठं काय आहे का नाही?
हा
मग तू कायम करता आली का इकडे घातलं इकडे घातलं इकडे घातलं, किती घातलं मी?
तुम्ही डोकं लावू नका. हा हे हे दोघं भाऊ पाहत बसतील,
हं?
ए ए शांत बस तू,
तू का बस, तू बस.
हे दोघं भाऊ पाहत बसतील, तुम्ही बोल
शांत म्हणजे तुम्ही
मध्ये बोल नको.
नका.
दोघं बोलतच ना, तिला बोल ग तू पण.
हा यायची मसाडे
हा
काय काय शांत नाही बसायचं.
मसाडे.
हा
हं?
बायकोला पुढे करून दे तू
हा ए
हं.
मला पाहिलं का?
बायकोला नाही पुढं करीत, तुझी बायको पुढे होती ना, बोल तू पण.
पाय पडाय का रे तू? नाही नाही, बायकोचे पाय पडाय तू. हा
सकाळी तिला पुढे करता तुम्ही, ती बोलते तेव्हा नाही तुम्हाला दिसत
हा?
हा
का?
या बाय भाऊजी, मानावर आतापर्यंत आहे ना तुम्हाला एक शब्द सुद्धा बोलेल नाही.
काय डोक्याला मर्जी राखेल मी तवाली.
पण तू बोलती ना,
हा
हा मग
तो नवरा बोलला नाही, तू बोलती ना, माझी बायको बोलणार आहे आता.
आता आहे ना तुमच्या डोक्यावरून चाललंय बरं का.
हा, डो- डोक्यावरून बिकवून काही नाही,
हा
तुमचं चाल डोक्यावरून, तुम्ही अलीकडे इकडे येता.
एक फूट इकडे एक फूट तिकडे
हा
हा
कायम करता, घरी भांडणं दारी भांडणं करीत राहत्या तुम्ही.
अरे
आम्ही तिकडे तुम्हाला तुम्ही
हा?
काय चालू आहे?
अरे काय करू नको
आमचा फायदा घेता का?
हा
म्हणतो.
हा
दातच बाहेर झाले.
हा दात बाडी
अरे हा
हा हा नाही नाही, काय म्हणतो तू?
मोठ्या काय चाललंय? नाही नाही, तुझं म्हणणं काय ते सांग मला आता.
काय म्हणजे अरे रोज उठे बात पडतो मग काय म्हणणे तो?
रो रोज उठून कधी बांध पडतो?
मग
अरे मी ड्युटी करून येतो, तासभर राहतो मळ्यामध्ये मी.
आहे ना?
हा? तू देतो बायकोला पुढे करून.
तासभर.
हा?
अरे तुझी बायको रोज येते, अ, कसा कसा खरडी ती.
मग तिला शिकवलंय मी खरडायचं.
हा आहे ना?
हा?
बांध का
सगळंच खरडी ती, ती
चल, पाहिलं?
या बाय तुम्ही ना तुम्ही असे गुळमुळे आणि बोलू नका, त्याच्यामुळे येईल गैरफाय गैरफायदा घेतला माहिती
दोन्ही वावरं खरडून घेते ती.
आम्ही काय फायदा नाही घेतला, तुम्ही आमचा फायदा घेतला.
का? हा काय फायदा घेतला तुमचा?
हा आम्ही बोलत नाही तो आमच्या घुसा तुम्ही.
हा हा आम्ही नाही, तुम्हीच घुसू राहिले
ए टोचके नीट बोल ना. हा हा
ए अरे नीट बोल जरा.
हा
ए वहिनी तुझी नीट बोल.
दातच पाडेल. हा हा ए
टोचके काय कोणाला म्हणतो तू? हा टोचके कोणाला म्हणतो?
पद्धत आहे का बोलायची?
हात बीत नका करू.
ए आण ग, घे ग ते,
आणि का असं?
काय काय म्हणतो?
घे ग हे पायल घे ग. हा?
काय म्हणतो तू?
काय
काय म्हणता? हा?
काय म्हणतो?
घे हा?
काय म्हणता? हा?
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 ए अरे तू काय म्हणतो तू?
काय म्हणतो? काय?
सोड त्या बा- सोड.
हो, जाऊ द्या.
काय म्हणता? हा?
अरे इकडे ये असा.
ये, इथे काय?
हा?
हा?
हं?
करतो
हं? तू थांब.
हा?
हा.
धर याला.
नाही नाही धरायच्याच गुणाचे आपल्याला.
काय का
ए, धरा यांना, धरा यांना.
हा?
काय होतं तू तो काय म्हणे तो काय म्हणे
काय तुझं तुझं म्हण तुझं म्हणणं काय आहे? हे हं? तुझं काय म्हणणं
नवऱ्याला
तो काय म्हणे
माणसाला हात नाही लावायचा.
ए,
काय तुझ्या
तो
ए, चला तिकडे.
नवऱ्याला म्हणजे ए, ए, वहिनी
ए, अरे काय
हा?
हा?
चाललंय? ए, ए,
हा?
अगं धर त्याला.
ए, ए, अरे काय काम चाललंय?
ए, अरे काय आता तो बाया माणसं धावून येऊन राहिले हं?
ए, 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 थांब, ए, पडा, ए, ए, सोडा, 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 ए, ए,
व- अरे काय माझ्याकडे पाहतो तिच्या आईला तुझं काय की हं?
काय?
ए, बाय माणसाला हात उचलतो का?
थांबा, ए, शांत व्हा. ए, थांब, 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 ए, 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 या.
बाय माणसा हा? बाय माणसाला हात उचलून राहिला का तू?
ए, ए, थांब, थांब.
ए, अरे बाय माणसाला हात उचलून राहिला.
ए, बाई माझा हात उचलता.
वर धर का याला, धर याला, धर.
हा? काय रे? हा?
चला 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 चला, बाजूला बाजूला.
ए,
बाई माझा हात उचलतो का?
चला चला चला.
काय मला किती लांबून पळत आलो मी, एवढा आवाज चालला
हो पोलीस पाटील, घ्या यांना.
हा?
तुमचा, एक तास झाला.
पोलीस पाटील, मी पळत आलो तुमच्या मागे.
यायचे नालायक जावा.
चला यांना घ्या इकडे.
अरे तुला बाई माझं समजते का
हा?
हं?
नाही?
सोड का, सोड का बस.
हा? किरण तो तो तो
पोलीस
ए, धर का हिला,
तो हा?
पाटील, घ्या तिकडे.
चला, ए, चला
धर हिला, हिला धर.
हा?
हा, धर हिला,
चला चला, हो, चला चला चला,
तुम्ही घ्या, पाहून घ्या
चला चला.
हो,
हा.
पाहून घ्या जा.
हो, मिटून टाका, चला
सारखी बोलत
होय
चला.
राहती, बोलत राहती.
बांध दाखवू द्या यांना.
हा, ए
ए, का बस शांत आहे.
हा?
हा?
ए ए
माणूस आहे देऊन
धर तिला, धर
या बाई, थोबाडीतच देईन तुझे.
बाई बोलते का? काय?
हा?
धर तिला, धर
ए, ए, ए,
काय
धर तिला, धर.
ए, थांबा, ए, सोडा.
त्या त्यांना.
चला.
दोन माणसं शांत.
भांडण झालं तुमचं,
मला जमला.
लागलं.
कशावरून भांडण झालं?
हा
चाल.
हो, दम लागत.
जमला तर मला हे बघा सरपंच, सरपंच हे बघा, हे काय म्हणताय,
दम लागतो. शांत वय
हा
हा
दाखवा.
ही ही बाई म्हणती तुम्ही माझं काढलं.
हा हा
आता कुठे काढलेलं दिसत?
हा
काय काढलं सांगा तिला.
या बाय, एक मिनिट गपरा.
हं.
सरपंच, पोलीस पाटील साहेब, तुम्ही ऐका मा.
हा
या बाय, इथपर्यंत माझं वावर आहे. हा, एवढा बांध आणि असा कुरचून कुरचून याच्या वावरात.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बर का.
हा, अख्खे.
हो,
हा?
हा थोडा काढेल हे.
या बा,
मग
दिसतंय ना.
हे इड इड काढेल,
हा हा आहे आहे न्यामाने
मग
इड खोट थोडा
न्यामाने
शांत तू गप.
आता.
न्यामाने.
चार माणसं बोलत आहे ना आता, शांत बस.
हा हा
अहो
हा, न्यामाने इडं काढेल
हा,
त्यांच्याच मापाचं आहे ना, काढू द्या ना.
पण इडं काढेल पण पुढं नाही काढेल.
नाही नाही, पुढे नाही काढेल.
मग
हा, मग गेलं तर थोडस काय झालं?
ते खाल
गेलं तर काय झालं? भाऊ आहे तुमचा तो.
डायरेक्ट डायरेक्ट तो तो बायकोला सांगतो धर त्याला.
खालचाच काढला बांध. नाही नाही,
आता मी तिला तो डायरेक्ट सांगतो तू धर तिला.
हो, आणि जाईल नाही का नंबरवरून मारामारी.
हे कोणती मग हे- त्याची पद्धत कोणती आहे? तो लहान असून म्हणतो बायकोला म्हणतो धर त्याला.
हा
त्याच्यापेक्षा आहे ना आम्ही समजून सांगायची वेळच नाही आली पाहिजे.
हा?
हा,
तुम्ही सख्खे भाऊ आहे, तुम्ही
बाई माणसाला
सख्खे भाऊ आहे.
समजून समजून घ्यायचं ना.
बोलायची पद्धत नाही.
हा?
अरे ग-
माझ्या बायकोवर त्याने हात उचलला.
नाही नाही,
हं.
अहो पोलीस पाटील आमच्या.
बाई माणसावर हात उचलायचे काय का आहे का नाही?
या असे डायरेक्ट बांबून अं, काठ्या.
थोडासा बांध आहे. हा, ईदभर बांध. हा
हा
बाजूला पलीकडे बाय.
ऐ का बस ग तू.
ए, थांब, घाबरत आला.
हा लोट बांधा
हा बरं, असं बोला.
तुम्ही थोडं शांत राहा.
या बाय.
इकडे घुसितो नाही घाबरवत,
हा
ऐका ऐका.
इकडे घुसितो नाही
पा
तेव्हा नाही घाबरवत, बरोबर बोलती ती.
घाबरवत. हा
ए
कशी बोलायची पा.
हा.
ए शांत राहा आता, ते शांत
हा
ती
झाले ना.
मला आता
बरोबर बोलती.
ए
मला आता घाब
इकडे घुसायच्या टायमाला नाही घाबरवत, मग तिकडे घुसायला घाबरवतो.
थांबा. ए, ओ तुम्ही आमचं ऐकत आहे का?
काय ऐकायचं तुमचं?
या बाय, मा
काय ऐकत आहे म्हणजे?
तुम्हाला बोलवलं.
मा नवऱ्याला बीपीचा त्रास आहे.
हे बा,
जर त्याला कमी जास्त झालं हिला सोडणार नाही.
हा,
ए धर, धर तिला,
काय काय
ए
धर,
काय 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 हा काय सोडणार नाही.
सोडणार नाही.
ए थांबा थांबा थांबा.
काठी दे टाकून, धर तिला हाताने धर.
हा भाऊ काय चालेल तिचे
ए, मी काय आलो, पळत पळत आलो मी.
तुम्ही ओ पाटील साहेब, तिला समजावून तुम्ही हं?
हा,
ती बायको त्यांना माझ्या बायकोवर हात का उचलला?
नाही नाही, तिला सांगतो. ए, तू आता बोलू नको, थोड्या वेळ बोलू नको, शांत राहा तुम्ही. लगेच आपण हे मोजून देऊ, तुमचं बांध क्लिअर कट करू.
ते डायरेक्ट.
या बाय मानावर आजारी आहे, तुम्हाला आताच सांगते. तुम्हाला सांगेल काही झालं ना तर मी तुम्हाला आहे ना सोडणार नाही सांगते मग.
आम्हाला का नाही सोडणार?
हा
तुझ्या
इकडं काय घुसायचं
हा
नवऱ्याला आम्ही काय केलं?
ए
मग?
बाई
तू थांब ग जरा, तू थांब ग जरा.
अहो भांडू ना हो.
हं?
या बाई
ओ
तुम्ही वडील
थांब.
काय झालं?
दाढीले ना.
पाहा ना तिकडे काय झालं, पाहा ना तुम्ही
हा काय
हा ना अय
पोलीस पाटील.
झालं?
थांबा ए. तुम्ही शा- शांत राहा अ हो
उठा ना उठा ना बाई.
ए
या यांनी सगळ्या
तुमचा भाऊ गेला का काय?
थांबा ए थांबा.
सगळ्या घाणा घालून
नाही नाही
ए
टाकला या यांनी.
जाऊ दे.
ए, बरं पाणी आणा
काय झालं त्याला?
अहो, तुमच्या भावाला काय झालं?
पाणी आणा.
पहा ना.
पाणी
ए ए
काय झालं?
आणा, पाणी आणा, बीपी वाढला, बीपी वाढला.
भांडू नका ए.
ए,
अ उठा ना, काय झालं?
एवढे मोठे जाते लहान भाऊ आहे का काही आहे का नाही डोकं?
उठा ना.
काय झालं रे? ए, अरे उठ
हा?
काय आखरी भाऊ झाला
हा
उठ. अरे बाबा ते वावर अजून एक एकर तुला घे, पण
तेवढं.
हा
उठ.
हा आताशी म्हणता का तुम्ही
हा हा
उठ.
मानावऱ्याला काय झालं ना? मग तुमच्याकडे पाहिलं नाही सांगत या.
भावालाच कळ लागली ना, भावालाच कळ लागली ना.
जाऊ दे, ए जाऊ दे, त्याचं किती तरी घेऊन
हा.
हा हा
शांत बस जरा.
बरं चला येऊ, जाऊ द्या दवाखान्यात घ्या, पाटक्यात
चल जाऊ दे जाऊ दे. हा
ए, जाऊ
दवाखान्यात घ्या, दवाखान्यात घ्या.
जा जा दवाखान्यात घ्या चला.
उचला
उचला
हो हो
उचला, धरा तिकडून,
दवाखान्यात
हा चला.
धरा धरा
धर धर
हा चला
तिकडून, उचला, घ्या दवाखान्यात,
धर धर हात धर.
चला चला
घ्या दवाखान्यात, चला घ्या गाडी
शेवट माझीच बायको
चला चला.
बोलवा, गाडीला फोन लाव,
आली धरायला.
हा हा
गाडीला फोन लाव,
शेवट आम्ही चाललो, कोण नाही आलं
हा.
हा.
दुसरं.
फोन लाव, फोन लाव.
आय, नको फुकट बसू आता.
ए शांत राह शांत राह तू.
शांतच केलं.